हॅलो फ्रेंड, कसे आहात? आनंदातच असतील. तर मी मोनिका आणि monika blouse cutting या स्टिचिंग ह्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. मैत्रिणींनो, आज आपण खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे, म्हणजे ते खास तुमच्यासाठी. तर खूप साऱ्या मैत्रिणींना ब्लाऊज कटिंग जमत नाही आणि आता ब्लाऊज कटिंग आपण करायला पाहणार आहोत. तर त्या अगोदर मी तुम्हाला दाखवते की कस्टमरनी ना ही काठपदराची साडी आणून दिलेली आहे आणि त्या साडी म्हणजे बघा, ह्या ब्लाऊज याच्यामधून पिशवीतून ही साडी काढलेली आहे. सेम पॅटर्न आहे साडीचा, तुम्ही पाहू शकता, हा सेम पॅटर्न आहे. अशीच आपल्याला ही साडी आलेली आहे. हिची ह्या साडीचं पिक पिको फॉल करायचा आहे आणि ब्लाऊज पण शिवायचा आहे ही साडीचा. त्या अगोदर त्या कस्टमरनी मला हा ब्लॅक कलरचा ब्लाऊज पीस आणून दिलेला आहे, तो आपल्याला कटिंग करून स्टिचिंग करायचा आहे. आणि त्याचबरोबर हे पहा, हा पण मापाला ब्लाऊज दिलेला आहे. ते ह्या मापावरून तो आधी ब्लॅक कलरचा ब्लाऊज स्टिच करायचा आहे आपल्याला आणि त्यानंतर मग ब्लाऊज जो काठपदर साडीतला आहे तो ब्लाऊज कटिंग करायचा आहे. मग मैत्रिणी, आज आपण काय करूया, ह्या जो ब्लाऊज आहे याच्यावरून माप घेणार आहे मी. माप ना मी एका पेजवर लिहून घेणार आहे आणि मग तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे की कशा पद्धतीने हे ब्लाऊज कटिंग करायचं आहे. हे माप मी काढून एका पेजवर लि लिहिते आणि कदाचित मी असं पण करू शकते बरं का की ह्या डायरेक्ट मापे दाखवून तुम्हाला मी ब्लाऊज कटिंग करून दाखवणे, पेपर कटिंग. तर प्लीज मैत्रिणी, हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा कस्टमरचा ब्लाऊज हे विसरू नका, कारण की कस्टमरचा ब्लाऊजवरून माप काढून आज आपण कटोरी ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. अजून मी ब्लाऊजचं मेजर मोजलेलं नाही, तर आता मी पाहणार आहे मेजर कशा पद्धतीने आहे, मेजर मोजून घेते, मग तुमच्याबरोबर पुढचा व्हिडिओ शेअर करते. तोपर्यंत हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा आणि पुन्हा एकदा सांगितल्याप्रमाणे जर चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला तर महत्त्वाचं लाईक करा. आणि चला मग काय करूया आपण आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मैत्रिणींनो, मी काय हा ब्लाऊज घेतलेला आहे मापाचा. सर्वप्रथम मी तुम्हाला दाखवले आणि खूप सोप्या पद्धतीने आपण ही कटिंग पाहणार आहोत. मी अगोदर काय करते, वहीमध्ये आपण स्टेप बाय स्टेप ब्लाऊजचे माप कशी घ्यायची ते सुद्धा मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर आणि खूप सोप्या पद्धतीने सांगणार आहे. ब्लाऊज पण कटिंग करणार आहोत. त्या अगोदर तुम्ही अगोदर हे मापे जाणून घेऊया आपण कशा पद्धतीने आहेत ते. सर्वप्रथम ब्लाऊजची उंची घ्यायची असते, कोणताही ब्लाऊज असो, सर्वप्रथम ब्लाऊज जेव्हा आपल्याला कस्टमरचा कटिंग करायला येतो किंवा स्टिचिंग करायला येतो त्यावेळेस आपण व्यवस्थित आपल्या ब्लाऊजची उंची वगैरे घ्यायची असते. तर तेरा इंच ह्या ब्लाऊजची पूर्ण उंची आहे. थोडासा ब्लाऊज असा खेचायचा आणि मग ब्लाऊजची उंची घ्यायची.
तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे तेरा इंच, मग आपण एक इंच ॲड करून चौदा इंच घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण मोजूया ब्लाऊजची छाती घडी किती आहे ती. तर आता मी जी बाजू आहे ब्लाऊजची उलटी करून घेतली आणि त्यानंतर हे जे हुक वगैरे लावलेली बाजू असते की नाही ब्लाऊजची, तिथून मोजून घ्यायचं. पाहू शकता तुम्ही नऊ इंचावर ब्लाऊजची फिटिंग आलेली आहे आणि दीड इंच जास्तीचं शिलाई मार्जिन. मग आपण पूर्ण घडी कितीची घ्यायची आहे ते पाहूया आधी. छाती घडी आहे आपली छत्तीसची, म्हणजेच नऊचा चार भाग केल्यावर छत्तीस येतात. मग छत्तीस छातीच्या मापाचा ब्लाऊज आपल्याला कटिंग करायचा आहे. त्यानंतर आता आपण पाहूया सम समोरचा गळा. आता समोरचा गळा किती आहे तर साडेपाच इंच तयार आहे. तर मग आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यामध्ये अर्धा इंच ॲड करून पूर्ण गळा उंची आपण पेपर कटिंग करताना सहा इंचावर घेणार आहोत. असं स्टेप बाय स्टेप एका पेजवर किंवा एका वही तुमच्याकडे असेल तर त्याच्यावर लिहून घ्यायचं आणि त्यानंतरच आपले ब्लाऊज कटिंग करायला सुरुवात करायची आहे. त्यानंतर आता जो पाठीचा गळा आहे तो पण दोन पद्धतीने आपण मोजत असतो. आता पहा ह्या पद्धतीने आहे साडेनऊ इंचाचा आणि मी मी नेहमी कोणत्या पद्धतीने मोजते तर ह्या पद्धतीने जो पाठीची पट्टी आहे ती मोजून घेते मी. आणि वरच्या पाठीची पट्टी मोजल्यानंतर जेव्हा कटिंग करू त्यावेळेस जी पाठीची पट्टीचं अंतर सोडून खाली पाव इंच वरती पाव इंच अशा पद्धतीने अंतर सोडायचं आणि पाठीची कटिंग करून घ्यायची. तर आता आपल्याला बाही उंची आणि दंडघेर मोजून घ्यायचा. आता बाही उंची आणि दंडघेर तुम्हाला मी ना जस्ट माप कसं घ्यायचं ते सांगते, कारण की मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बाही उंची म्हणजे बाही कटिंग दाखवणार नाही आहे. तर तुम्हाला जर बाही कटिंग माहिती नसेल तर ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ना लिंक देईल, त्या पद्धतीने बाही कटिंग तुम्ही करू शकता. तर बाही कटिंगची उंची आहे, ते बाहीची उंची आहे साडेपाच इंच आणि दंडघेर आहे सहा इंच. आता एक गोष्ट, आता आपण कंबर दोन पद्धतीने मोजली जाते. तर पहिली पद्धत आहे ह्या पद्धतीने पूर्ण कंबर मोजण्याची आणि एक पद्धत आहे आपण जेवढं हुक छाती घडीसाठी कसं आपण नऊ इंचाची फक्त हुकाची बाजू मोजली त्याच पद्धतीने आपण मोजू शकतो. आता हे किती आहे कंबरचा भाग इथं साडेसात इंच, हे पाहू शकता तुम्ही. त्या पद्धतीने आपला कमरेचा भाग मोजून घ्यायचा आहे. एक अशा दोन पद्धतीने आपण कमरेचा भाग मोजू शकतो. त्या अगोदर आपण कटोरीचं माप मोजायचं, कटोरी किती इंचाची आहे तर कटोरीचं मापसुद्धा आहे सहा इंच. म्हणजे हे आपल्या लक्षात येण्यासाठी अशा गोष्टी लिहून ठेवायच्या असतात, जेणेकरून आपल्याला जर कस्टमर ब्लाऊज पुन्हा घरी घेऊन गेला तर मग आपल्याला पण व्यवस्थित आपल्या माप पद्धतीने ब्लाऊज कटिंग करता आला पाहिजे. त्यानंतर जी खालची पट्टी आहे म्हणजेच आपण जी क्रॉस पट्टी मोजून घेतली किती अडीच इंचाची भरली की नाही. त्यानंतर आता कटोरीचा जो आकार आहे तो किती इंच आहे, सात इंच तयार आहे. मग आपल्याला किती इंच हवा आहे, सात इंच तयार हवा आहे की नाही कटोरीचा आकार.
कटोरीचा म्हणजेच घेरा आहे तो सात इंचाचा आहे. हे पण गोष्ट लिहून ठेवायची आपल्या वहीमध्ये, पूर्ण डिटेल व्यवस्थित लिहून ठेवल्यानंतर. आणि हुकपट्टी लुकपट्टी कोणत्या बाजूला आहे, डाव्या की उजव्या, हे सुद्धा आपल्या वहीमध्ये स्टेप बाय स्टेप लिहून ठेवायचे, जेणेकरून आपला ब्लाऊज कस्टमरचा जसा आहे तसा आपल्याला कटिंग करता येईल. तर पहा ही साडी आहे, आपल्याला हा साडीतला ब्लाऊज पीस नंतर कटिंग करायचा आहे. त्या अगोदर आपण ब्लाऊजचं मेजर जे घेतलं आहे की नाही त्याहून पेपर कटिंग करून घेऊयात. तर आता ब्लाऊजची पूर्ण उंची आहे तेरा इंच, मग आपण घ्यायचं आहे त्याच्यामध्ये एक इंच म्हणजेच चौदा इंच. लक्षात ठेवा तेरा इंचमध्ये एक इंच ॲड करायचं आहे उंचीमध्ये. पुन्हा एकदा दाखवते ब्लाऊजची उंची किती आहे ती पुन्हा चेक करून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण ब्लाऊजची उंची आहे तेरा इंच, तर मग तेरा इंचामध्ये एक इंच ॲड केला, ब्लाऊजची पूर्ण उंची झाली चौदा इंच. त्या पद्धतीने चौदा इंचाचा पॉईंट टाकून घेतला, तुम्ही पाहू शकता चौदा इंच. इथे चौदा इंचाचा पॉईंट टाकून घ्यायचा आहे, म्हणजे आपला जो चौकोन आहे ना तो चुकू नये यासाठी. आणि खालच्या बाजूने एक रेष द्यायची, म्हणजे आपली ही उंचीची लाईन मारून घ्यायची. खालचं मी काय करत पेपर कटिंग करून घेते, जेणेकरून मग आपल्याला आपली उंचीपर्यंत आपल्याला ब्लाऊजची व्यवस्थित कटिंग करता येईल यासाठी. आता ब्लाऊजची उंची घेत म्हणजे उंची घेतली, आता आपण अगोदर ब्लाऊजची रुंदी पाहूया. आता ब्लाऊजची घडी किती होती, नऊ इंच, नऊमध्ये दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे म्हणजे साडेदहा इंच, हे पाहू शकता म्हणजे साडेदहा इंच. आपण हे साडेदहाचा पण आपण चौकोन तयार करायचा आहे आपल्याला, जेणेकरून आपला जो चौकोन आहे ब्लाऊज कटिंगचा तो परफेक्ट यायला पाहिजे यासाठी. हे तीनही आता हे वरच्या बाजूने सुद्धा साडेदहाचा पॉईंट टाकून घ्यायचा आहे, म्हणजे छाती घडी पूर्ण, त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन सकट आपली साडेदहाची घडी आलेली आहे. तर मी काय करते आता आपण घेतोय शोल्डर. आता ह्या ब्ला मापासाठी म्हणजेच आपण छत्तीस छातीच्या मापाचा ब्लाऊज कटिंग करतोय. साडेपाचचं शोल्डर घ्यायचं, साडेपाचचा पुन्हा खाली पॉईंट टाकून घ्यायचा आहे, कारण की आपल्याला आता मोंढा टाकायचा आहे, त्यासाठी एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे ह्या पद्धतीने. आणि आता मोंढा टाकायचा. आता ह्या ब्लाऊजसाठी मोंढा मी पावणे सहा इंचाचा घेणार आहे. तर पावणे सहा इंचाचा पावणे सहा इंचाचा पॉईंट दोन्ही बाजूने आखून घ्यायचा आहे, जिथपर्यंत आपण घडीचा पॉईंट टाकलेला आहे तिथपर्यंत. आणि ह्या पद्धतीने हा मोंढ्याचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. हा बॉक्स तयार केल्यानंतर खूप मैत्रिणींना खूप सारे प्रश्न असतात की कोणत्या साईजला किती मोंढा घ्यायचा. तर मी छत्तीस छातीच्या मापाच्या ब्लाऊजला सुद्धा कधी कधी सहाचा मोंढा घेते आणि काही काही कस्टमर असं असतं की त्यांचा मला पावणे सहाचा मोंढा घ्यावा लागतो.
आता हे कस्टमर पहिल्यांदाच आलेले आहे, त्याच्यामुळे मी पावणे सहाचा मोंढा घेतलेला आहे. तर आता आपल्याला पाहायचं आहे गळा उंची. आता गळा उंची आहे साडेपाच इंच, मग त्याच्यामध्ये अर्धा इंच ॲड करायचा, सहा इंचाची गळा उंची घेतली. खालच्या बाजूने अडीच इंचाची रुंदी घेतली आणि वरच्या बाजूने सव्वा दोन इंचाची गळा रुंदी घ्यायची, जेणेकरून आपला ब्लाऊज स्टिच झाल्यानंतर फाकू नये किंवा आपलं शोल्डर उतरू नये यासाठी. आणि व्यवस्थित गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे गळ्याला. हा आकार दिल्यानंतर आता आपल्याला क्रॉसपट्टी चेक करायची. तुम्हाला मगाशी सांगितलं होतं ना, ब्लाऊजची क्रॉसपट्टी किती आहे ते चेक करायची. ती चेक केली, ती अडीच इंच होती. मग अडीच अडीच इंचाचा हा पॉईंट मी आखून घेतलाय. त्यानंतर आता काय करायचं आपल्याला, अडीच इंचाचा पॉईंट आखून घेतल्यानंतर सरळ रेषा आपण पट्टीच्या साहाय्याने आखून घेतली. पुन्हा एकदा चेक करायचे आपलं जो कटोरीचा वरच्या भागाचा आकाराचा भाग आहे ना तो किती, तो तर आपला चार इंच आहे, बरोबर की नाही. मग आपला किती इंच पाहिजे त्यानुसार आपल्याला वरती क्रॉसपट्टीला आकार द्यायचा आहे. तर अगोदर आपण काय करूया, अडीच इंचाच्या वरती पाऊण इंच क्रॉसपट्टीला आकार देऊयात. हे पहा, या पद्धतीचा जरा व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा आहे, म्हणजे आपली कटोरी परफेक्ट तयार होईल. त्यानंतर जो मोंढ्याचा पहिला आकार असतो तो एक इंचावर आणि दुसरा आकार असतो तो म्हणजेच पाठीमागचा आकार आहे तो दीड इंचावर, अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचे. आणि जिथून आपण फिटिंगचं माप टाकलंय की नाही नऊ आणि त्याच्यानंतर दीड इंच शिलाई मार्जिन, तिथपासून आपल्या मोंढ्याला व्यवस्थित गोलाकार आकार देऊन घ्यायचा ह्या पद्धतीने. हे झालं मोंढ्याचे आकार. आता आपण काय करूया, कटोरीचं माप टाकूया. तुम्हाला सांगितलं होतं की नाही कटोरीचं माप चेक करून घ्यायचं किती येते, तर कटोरीचं माप आहे सहा इंच. सहा इंचाचा पॉईंट घेतला, पहिल्या मोंढ्यापासून अडीच इंच आणि गळ्याच्या वरती एक इंच, हे तीनही पॉईंट एकदम व्यवस्थित आपल्याला गोलाकार भा आकाराने काय करायचे, एकत्र जुळवून घ्यायचे ना, आकार पण शेप पण एकदम व्यवस्थित आला पाहिजे ह्या पद्धतीने आखून घ्यायचे. आता आपण काय करू, अगोदर माग मोंढ्याचे आकार कटिंग करून घेऊयात. हे पहा, सहा इंच लक्षात ठेवायचे, अडीच इंच हे खूप महत्त्वाचे पॉईंट आहेत आणि ते आपण आपण लक्षात ठेवले पाहिजेत. आणि अगोदर मोंढ्याचा पाठीमागच्या मोंढ्याचा आकार कटिंग करून घ्यायचा आहे. तर हे पहा, वरच्या बाजूने वाकड तिकड झालं, त्याच्यामुळे पुन्हा एकदा काय करते मी, मोंढ्याचा आकार कटिंग करून घेते व्यवस्थित.
त्यानंतर आता पाठीचा भाग वेगळा करून घ्यायचा. आता हाच पाठीचा भाग ठेवून आपल्याला ब्लाऊज कटिंग करायचा आहे. जे पार्ट आपण आता तयार करतोय की नाही तेच ठेवून आपल्याला समोरील ब्लाऊज कटिंग करायचा आहे. तर पहा, त्यासाठी तुम्हाला मला कटिंग करायचं होतं कस्टमरच्या ब्लाऊजची, म्हणलं तुमच्यावर पण हा व्हिडिओ शेअर केला पाहिजे म्हणून मी ही कटिंग तुम्हाला मी दाखवते. तर सर्व पार्ट्स आपण काय करूया, क्रॉसपट्टी तर कटिंग करून घेतली, साईड पॅटर्न, गळा रुंदी सर्व आपण कटिंग करून घ्यायचे. आता आपल्याला काय करायचं आहे, तो पहिल्या मोंड्याचा आकार व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे. आता ही कटोरी आपल्याला वाढवायची. आता आपल्याला काय करायचं, मी पाहू शकता तुम्ही याच्यावर पाहते मी कटोरी बसती का, तर या याच्यावर बसत नव्हती, बरोबर. मग मी काय केलं, दुसरं पेपर घेतला, त्यावर पण चेक केलं कटोरी आपली बसती का, तर कटोरी बसत नव्हती. मग मी पुन्हा चेक केला अगोदर बसती का, वरच्या बाजूने व्यवस्थित बसती का, खाली आपलं अंतर व्यवस्थित बसतं का, टक्स पॉईंट किती इंचाचा असतो. तर पहा नव्हती बसत, त्याच्यामुळं मी हा पण पेपर काढून टाकला आहे. पेपरची कमी आहे कारण की मग आता हे घेतलं मी <clears throat> calendar, आणि कॅलेंडरच्या पेजवर काय करते तुम्हाला मी कटोरीचा आकार काढून दाखवते. एकदम परफेक्ट आकार येणार आहे आपल्या ब्लाऊजचा. आपण ज्या पद्धतीने ब्लाऊजचं मेजर घेतलं की नाही त्याच पद्धतीने आपल्या ब्लाऊजची कटोरी येणार आहे. तर पाहू शकता जशी आहे तशी मी ड्रॉ करून घेतली. आता ही ड्रॉ करून घेतल्यानंतर कोणती काळजी घ्यायची आपल्याला, तर कटोरी ह्या बाजूने सव्वा एक इंच आणि ह्या बाजूने नाही नाही <clears throat> sorry दीड इंच ह्या बाजूने आणि दीड इंच ह्या बाजूने, ह्या पद्धतीने कटोरी खालचे पॉईंट टाकून घ्यायचे. त्यानंतर गळ्याच्या बाजूने अर्धा इंच, वरच्या बाजूने सुद्धा अर्धा इंच आणि एक सरळ असा पॉईंट टाकून घ्यायचा आहे तिथं आणि गळ्याला शेप देऊन घ्यायचा आहे. तर पहा मी ह्या पद्धतीने गळ्याला व्यवस्थित शेप देऊन घेते, म्हणजे आपल्या गळ्याचा आकार गोलाकार रेडी होईल. तर जो दीड दीड इंचाचे पॉईंट टाकून घेतले तिथून आपण कटोरीला आकार आखून घ्यायचा. आपला कटोरीचा आकार पण व्यवस्थित यायला पाहिजे, यासाठी व्यवस्थित शेप द्यायचा आहे, गोलाकार कटोरीला आकार यायला हवा. तर त्यानंतर आता आपण एक बाजूने आकार दिलाय, त्यानंतर इथून अर्धा इंच वरच्या बाजूने आणि खालच्या बाजूने दीड इंच हे पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे. त्यानंतर हे दोन्ही पॉईंट आपल्याला एकत्र करून त्याचा मध्य तयार करायचा. तो मध्य आलाय ह्या ठिकाणी, त्या मध्याच्या खाली दीड इंच आपल्याला टक्स टाकून घ्यायचा आहे. आता हे टक्स टाकताना पण आपण अगोदर व्यवस्थित टक्सची उंची टाकून घेतलेली आहे आणि ह्या पद्धतीने हे तीनही पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे. ही आपली परफेक्ट कटोरी रेडी झालेली. तरी पण तुम्ही हा व्हिडिओ आता लास्टपर्यंत पहा, कारण की आता हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. पुढं कटोरीला टक्स किती इंचाने द्यायचा, किती रुंदीने द्यायचा, आणि कटोरीचा आकार कसा येईल हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा मैत्रिणींनो. जर आपला व्हिडिओ आवडला तरच आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. नवीन चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तर पहा ही कटोरी रेडी झाली की नाही. आता जो बॅक साईडचे पॅटर्न आहे, साईड पॅटर्न आणि क्रॉसपट्टी, क्रॉसपट्टीमध्ये पुन्हा एकदा सांगते मैत्रिणींनो, अर्धा इंच खालच्या बाजूने पेपर जेव्हा आपण ब्लाऊज कटिंग करतो की नाही त्यावेळेस काय करायचं आहे, वाढून घ्यायचे अर्धा इंच. आणि त्यानंतर ही जी आहे कटोरी ते दोन्ही टोकं काय करायचे, जुळवून घ्यायची आणि खालच्या बाजूने दीड इंचाचा टक्स पॉईंटची रुंदी घ्यायची आणि टक्स पॉईंटची उंची पावणे तीन इंच घ्यायची, जेणेकरून आपल्या कटोरीचा आकार किंवा आपली कटोरी चपटी होणार नाही याची काळजी घ्यायची आणि व्यवस्थित आकार आखून घ्यायचा. तर पहा मी आता तुम्हाला काय करते, पिन लावून दाखवते म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल आपल्या कटोरीचा आकार कसा आलेला आहे तो. तर पहा मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने आता मी कटोरी ओपन करून घेतेय आणि तुम्ही पहा खूप छान आपल्या कटोरीला शेप आलेला आहे आणि खूप सुंदर आपली कटोरी बसणार आहे. तर पहा, आणि मी मगाशी दाखवलं होतं की नाही कटोरीचं अंतर मोजून घेतलं मी. तर पहा आपण पावी अर्धावर एक रेष सोडून पुन्हा एकदा ह्या पद्धतीने आपण आकार टाकून घ्यायचा आहे. तर पहा बरोबर आपल्या कटोरीला सात इंचाचे उरलेली आहे कटोरी आपली, म्हणजे आपण जे माप काढले ते एकदम परफेक्ट आहे, बरोबर की नाही. तर पहा ह्या पद्धतीने मी काय केलं, पॉइंट वगैरे आखून आपली ही कटोरी रेडी झालेली आहे. हाच लक्षात ठेवा, हेच पॅटर्न आहे आणि ह्याच पद्धतीने आपल्याला हा ब्लाऊज कटिंग करायचा आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.